महायुती सरकारने गेल्या दहा वर्षांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये रस्ते आणि रेल्वे वाहतूक सुधारणांकडे विशेष लक्ष दिलं आहे. या प्रकल्पामुळे धाराशिव ते सोलापूर हा प्रवास जलद गतीने होणार आहे. मराठवाड्यातील धाराशिव आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर या दरम्यान हा रेल्वे मार्ग तयार होणार आहे. महायुती सरकारने गेल्या दहा वर्षांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये रस्ते आणि रेल्वे वाहतूक सुधारणांकडे विशेष लक्ष दिलं आहे. शासनाकडून वेगवेगळ्या महामार्गांची आणि नवनवीन रेल्वे मार्गांची उभारणी केली जाते. अशातच आता महाराष्ट्रासाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्राला एका नवीन रेल्वे मार्गाची भेट मिळणार आहे. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर राज्यातील एका प्रस्थापित रेल्वे मार्गाचं भूमिपूजन करण्यात आलं. यामुळे येत्या काही दिवसांनी या रेल्वे मार्गाचं प्रत्यक्षात काम सुरू होणार आहे. धाराशिव ते सोलापूर असा हा रेल्वे मार्ग असणार आहे. या प्रकल्पामुळे धाराशिव ते सोलापूर हा प्रवास जलद गतीने होणार आहे. हा मार्ग तुळजापूर मार्गे जाणार आहे. यामुळे तुळजापूर हे महाराष्ट्रातील एक प्रमुख देवस्थान रेल्वेच्या नकाशावर येईल. या रेल्वे मार्ग प्रकल्पामुळे धाराशिव हे रेल्वे जंक्शन बनणार आहे. यामुळे तुळजापूर या देवस्थानाच्या विकासास हातभार लागणार आहे. या रेल्वे मार्ग प्रकल्पामुळे महाराष्ट्रातील कृषी, शिक्षण, पर्यटन, उद्योग अशा विविध क्षेत्रांना फायदा होणार आहे. तुळजापूर हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचं शक्तिपीठ. या तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी देशभरातील भाविक येथे दररोज हजारोंच्या संख्येने गर्दी करत असतात. सणासुदीच्या काळामध्ये प्रामुख्याने नवरात्र उत्सवात तुळजापूरला येणाऱ्यांची संख्या आणखी जास्त वाढते. आता हे तीर्थक्षेत्र रेल्वेच्या नकाशावर येणार आहे. काल तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंग पाटील यांनी या रेल्वे मार्ग प्रकल्पाचं भूमिपूजन केलं. मराठवाड्यातील धाराशिव आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर या दरम्यान हा रेल्वे मार्ग तयार होणार आहे. हा मार्ग तुळजापूरमधून जाणार आहे. या रेल्वे मार्गाची लांबी चौऱ्याऐंशी दशांश चौवेचाळीस किलोमीटर एवढी असणार आहे. हा प्रकल्प एकूण तीन टप्प्यांचा राहणार आहे. या मार्गावर एकूण एकशे दहा पूल आणि तीन मोठे उड्डाण पूल विकसित केले जातील. या प्रकल्पामुळे मुंबई, पुण्यासह संपूर्ण देशभरातील महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. रेल्वेमुळे हे तीर्थक्षेत्र वेगाने विकसित होणार आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र हे दोन्ही विभाग या प्रकल्पामुळे परस्परांना जोडले जातील.